Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राज्याच्या राजकारणात विखे पाटील हे नाव नवीन नाही. चार पिढ्यापासून विखे कुटुंबाचं राज्याच्या राजकारणात योगदान राहिलंय. यात पद्मश्री विठ्ठलराव विखे, पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील आणि त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांची नावं प्रामुख्याने घ्यावे लागतील. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सलग आठव्यांदा विधानसभेत विजयी मालिका कायम ठेवली. यात 7 वेळा त्यांनी मंत्रिपद भूषवलं. त्यांच्या कामाची पद्धत पाहता त्यांनी वेगळाच ठसा उमटवला. त्यामुळंच एक ज्येष्ठ आणि अनुभवी मंत्री म्हणून त्यांची ओळख तयार झाली. दरम्यान 1995 ते 99 या कालावधीत मंत्री विखे पाटील यांनी कौशल्य विकास व उद्योजकता मंत्री म्हणून काम पाहिलं. 2008 ते 9 या कालावधीत शालेय शिक्षण मंत्री व विधी व न्यायमंत्री म्हणून त्यांना संधी मिळाली. 2009 मध्ये परिवहन मंत्री तसेच बंदरे, विधी व न्यायमंत्री हे खाते त्यांना मिळाले. 2014 मध्ये कृषी मंत्री या महत्वाच्या खात्यासोबतच अन्न व औषध निर्माण व इतर खातीही दिली गेली. 2014 ते 19 या कालावधीत विरोधी पक्षनेते म्हणून त्यांच्यावर काँग्रेसने जबाबदारी सोपवली. 2019 मध्ये गृहनिर्माण मंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली. महाविकास आघाडीचं सरकार उलथून लावल्यानंतर याच टर्ममध्ये 2022 ते 24 या कालावधीत भाजपने त्यांना पहिल्या नंबरची शपथ देताना महसूल हे मोठं खातं दिलं. त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय व पशुसंवर्धन हे खातंही सोपवलं. महसूल खात्याला न्याय देताना त्यांनी नवे वाळू धोरण आणलं. यातून गोरगरिबांनीही स्वस्तात वाळू मिळाली. त्यामुळं या धोरणाची मोठी चर्चा झाली. याशिवाय दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याची घोषणाही त्यांनीच केली. त्यामुळं दुग्ध व्यावसायिकांमधूनही विखे पाटलांचं अभिनंदन केलं जात होतं. त्याचबरोबर लंपीने मृत झालेल्या जनावरांच्या मालकांना 30,000 रुपये मदत देऊन विखे पाटलांनी आधार दिला होता. त्यामुळं विखे पाटलांची अहिल्यानगरच नव्हे तर राज्यात प्रतिमा उंचावली होती. यातूनच त्यांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत देखील अनेक माध्यमांनी पोहोचवलं होतं. एवढंच नाही तर गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपा व युतीला अवघ्या 3च जागा मिळाल्या होत्या. त्यात त्यावेळी विखे पाटलांच्या नेतृत्वामुळे भाजपला 4 तर महायुतीला 10 जागा त्यांनी जिंकून दिल्या. माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी मंत्री शंकरराव गडाख, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे अतिदिग्गजांचा पराभव करण्यात विखेंचाच मोठा सहभाग असल्याचं लपून राहिलं नाही. त्यामुळं विखे पाटील या अष्टपैलू खेळाडू मंत्रिमंडळाच्या खेळपट्टीवर चांगले स्थान मिळेल अशी कार्यकर्त्यांना अपेक्षा होती. यातून पुन्हा एकदा महसूल मंत्रीपद मिळावं अशी कार्यकर्त्यांना खात्री होती. किंबहुना त्या तोडीचं सार्वजनिक बांधकाम, उत्पादन शुल्क, ग्रामविकास, कृषी इत्यादी खात्यांची आस लागली होती. मात्र काल झालेल्या खाते वाटपात महसूल मंत्रीपद हे विखेऐवजी चंद्रशेखर बावनकुळे यांना देण्यात आलं, तर विखे पाटलांना जलसंपदा हेही महत्वाचं खातं दिलं. मात्र त्यातही गिरीश महाजन यांना सहभागी करून घेतलं. विखे पाटलांकडे गोदावरी खोरे तर महाजनांकडे तापी खोरे देऊन जलसंपदाचे 2 तुकडे पाडले. महसूल न मिळाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये नाराजीची भावना असली तरी पश्चिमेकडील पाणी पूर्वेकडे वळवून अनेक वर्षाचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याची आपल्याला संधी निर्माण झाल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये रुजवली जाते. परंतु अखंड जलसंपदा आणि शेतकऱ्यांचा, ग्रामीण जनतेचा जिव्हाळ्याचा संबंध असलेला पाणी प्रश्न याची निगडीत हे मोठं खातं आहेच, मात्र त्याचे दोन तुकडे हे न न रुचणारी गोष्ट आहे. त्यामुळं मंत्री विखे पाटील यांची ज्येष्ठता, अनुभव आणि मराठा चेहरा पाहता त्यांचं राजकीय पंख छाटण्याचा खातेवाटपातून कुठेतरी प्रयत्न झाला का, असाही प्रश्न अहिल्यानगर जिल्ह्यातून उपस्थित केला जाऊ लागलाय. महायुती सरकारच्या झालेल्या खातेवाटपात अहिल्यानगर जिल्ह्याचे एकमेव मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची महसूल व दुग्ध व्यवसाय, पशुसंवर्धन खाते काढून त्यांना जलसंपदा विभागातील एक महामंडळ देऊन बोळवण करण्यात आल्यानं कार्यकर्त्यांमधून काहीशी नाराजीची भावना आहे. केंद्रातील हितसंबंध आणि राज्याच्या राजकारणातील ज्येष्ठ, अनुभवी आणि मराठा चेहरा म्हणून मुख्यमंत्र्यांच्या स्पर्धेत पोहोचलेल्या विखे पाटलांची राजकीय पंख छाटण्याचा हा प्रयत्न झालाय का, याविषयी वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येऊ लागल्यात. तर दुसरीकडं विखे पाटलांच्या नावाखाली प्रशासनावर हुकूमत गाजवणाऱ्यांचा उपद्रव कमी होणार असल्यानं खातेवाटपबाबत समाधानही व्यक्त केल्याचं कानावर येते. आवाज जनतेसाठी श्रीकांत जाधवसह ऋषी राऊत, अहिल्यानगर. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.